नमस्कार. सांधेदुखीने त्रस्त आहात का? चालताना गुडघे दुखतात? औषधं घेतली पण काही उपयोग नाही? मग आज बघा आजीच्या काळातला एक पारंपरिक उपाय, जो आजही सांधेदुखीवर हमखास परिणाम देतो. उपायासाठी साहित्य: एक वाटी तिळाचं तेल, एक चमचा हळद, दोन चमचे सुंठ पावडर, दोन लसूण पाकळ्या ठेचून, थोडं कडुनिंबाचं पान. तेल बनवण्याची पद्धत: एका पातेल्यात तिळाचं तेल गरम करा. त्यात लसण, सुंठ आणि कडुनिंब टाका. मंद आचेवर हे तेल पाच ते सात मिनिटं शिजवा. गार झाल्यावर गाळा आणि बाटलीत भरून ठेवा. वापरण्याची पद्धत: दररोज झोपण्याआधी दुखत असलेल्या सांध्यांवर हे तेल लावून हलकासा मसाज करा. नंतर गरम पाण्याने पट्टी द्या. फायदे फायदे सांधेदुखीमध्ये त्वरित आराम, सूज आणि जळजळ कमी होते, सांध्यांना बळकटी मिळते, रक्ताभिसरण सुधारते. आजच्या काळात पण आजीचे उपाय सोडू नका.